गेल्या 2 दिवसापूर्वीच म्हणजेच शनिवारी दुपारी 2:30च्या दरम्यान काही मुस्लिम महिलांनी शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केलं आणि तोच व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झाला. यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि त्या सर्व संघटनेंनी मेधाताई कुलकर्णी जे पुण्याच्या खासदार आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली काल एक निषेध आंदोलन केलं, म्हणजे रविवारी निषेध आंदोलन केलं. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी मेधाताई कुलकर्णी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, रविवारी आपण एक खूप मोठं निषेध आंदोलन केलं, नेमकं काय तो विषय सांगा.
सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सर्वांना सुखासमाधानाची, समृद्धीची जावो ही मनापासून हार्दिक शुभेच्छा तुमच्या चॅनलच्या वतीने. आणि त्या दिवशी आंदोलन का केलं असं विचारलं तुम्ही, तर तिथे आदल्या दिवशी शनिवारी दुपारी 2:30 वाजता, म्हणजे पहिल्या माहितीनुसार ते शुक्रवारी झालेली घटना होती, पण नंतर ते दुरुस्त केलं गेलंय, कारण की ज्यांनी व्हिडिओ बनवला ते दादाच माझ्या संपर्कात आले नंतर आणि ते म्हणले ताई मीच बनवलं, शुक्रवारी दुपारी 2:30 वाजताचा हा व्हिडिओ आहे. त्यांनी त्या महिलांचं शूटिंग केलं आणि तो व्हिडिओ सगळीकडे पसरला. माझ्याकडे तो व्हिडिओ आला आणि सकल हिंदू समाज एकत्र झाला आणि त्यांनी मिळून आम्ही आंदोलन केलं. अशी मागणी आमची पुरातत्व विभागाला आहे की जर का अशा प्रार्थनांना सगळीकडे बंदी आहे तर मग इथे या प्रार्थना का केल्या गेल्या, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. नुकताच गुन्हा पण दाखल झालेला आहे. पण आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेला हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj यांची शिववंदना करून त्या ठिकाणी शुद्धीकरण त्या जागेचं केलेलं आहे, कारण आमची श्रद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांची वंदना करून या ठिकाणी शुद्धीकरण केलं. हे आमचं आंदोलन त्या कारणासाठी होतं.
ताई, पाहायला गेलं तर जो शनिवारवाडा आहे याची सर्व सुरक्षा व्यवस्था ही केंद्राच्या अखत्यारीत येते, नेमकं आपण या सुरक्षेबद्दल काय सांगणार?
माझ्या 2-3 मागण्या आहेत या संदर्भामध्ये की हा शनिवारवाडा हा केंद्राच्या अखत्यारीतलं राष्ट्रीय मॉन्युमेंट आहे ASIच्या अंतर्गत. तर माझं असं म्हणणं आहे की CISFच्या अंतर्गत याची सुरक्षा व्यवस्था असावी, ही माझी एक मागणी आहे. दुसरी मागणी, आतमध्ये प्रवेश करणाऱ्यांना कोणालाही कुठल्याही धर्माच्या व्यक्तीला आत प्रवेश द्या तो काही प्रश्न नाही, पण आधार कार्ड एकदा तपासा, कारण आतमध्ये एखादी अशी गोष्ट घडल्यानंतर ती व्यक्ती तपासण्यासाठी सोपं जाईल. तर त्यासाठी म्हणून आधार कार्ड तपासून एंट्री द्यावी. तिकीट काढताना नाहीतरी आपण बाकीच्या गोष्टी करतोच, तर त्यामुळे तिकीट विक्री करताना ती तिथे केली जावी अशी माझी मागणी आहे. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था अधिक चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल.
पाहायला गेलं तर ताई, आपल्या महायुतीच्याच घटकातील काही जे पक्षातले सदस्य आहेत त्यांनी काल आपल्या विरोधात एक निषेध आंदोलन केलं शनिवारवाड्यात जाऊन, याबद्दल आपण काय म्हणणार? आणि त्यांनी हे सुद्धा म्हणलं की शनिवारवाडा हा आपल्या वडिलांचा नाही, याबद्दल आपण काय सांगणार?
मला खूप हे तर अगदी चुकीचं की त्यांनी माझे वडील काढले, पण मी छत्रपती शिवाजी महाराजांना आमचे तीर्थरूप मानते. तुम्ही औरंगजेबांना मानता का? तुमचे तीर्थरूप. मी तीर्थस्वरूप माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानते, श्रीमंत बाजीराव पेशव्यांना मानते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानते. संविधानाने जर का नियम बनवले, कायदा बनवलाय, ASIचा कायदा आहे की त्या ठिकाणी हे नाही चालणार, तर तुम्ही त्याच्यापेक्षा वरचढ आहे का? मी कुठं म्हटलं माझा आहे शनिवारवाडा? मी कधी म्हणाले? पण माझे तुम्ही वडील काढता त्याच्यात तिथे, असभ्यतेची कमाल करता तुम्ही. पण आपल्या सगळ्यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आम्ही त्यांची वंदना केली तिथे. आमचे सगळ्यांचे वडील ज्यांनी संविधानाची निर्मिती केली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्या कायद्याला धरून आम्ही मागणी करतोय की तिथे जर दुसरं काही चालत नाही तर तिथे एका धर्माची प्रार्थना चालते कशी?
ताई, एकंदरीत पाहायला गेलं तर 3 अज्ञात महिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नेमकं अज्ञात हा शब्द का वापरला गेला आहे?
आणि 3 तरी का? तिथे भरपूर जास्ती महिला दिसतायत. त्या व्हिडिओमध्ये जर एवढ्या महिला दिसतायत तर 3 आकडा आला कुठून? इतका कमी आकडा का? आणि अज्ञात का? जर तिकीट विक्री करताना माझं पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी बोलणं आलं, ते म्हणले तिकिटावर माहिती आहे, त्या माहितीच्या आधारे पोलीस तपास करू शकतात. माझी पोलिसांनाही मागणी आहे की तो तपास ताबडतोब आणि खऱ्या पद्धतीने करा, लोकांची माहिती समोर आणा, गुन्हा व्यक्तीवर दाखल करा, अज्ञात विज्ञात काही नाही आहेत, व्यक्तीवर दाखल करा, त्यांची माहिती कोण आहे, तिकीटं कोणाची, कोणाच्या नावाने विकली गेली हे सांगा. हा गुन्हा नीट दाखल झाला पाहिजे आणि इथून पुढे प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे, आधार कार्ड चेक करून आत सोडलं पाहिजे, म्हणजे त्याचं डॉक्युमेंटेशन सगळ्यांना सोडा तुम्ही, मी म्हणत नाही, इतिहासाचा अभ्यास करण्याचा अधिकार हा सर्वांना दिलेला आहे आणि कुठल्याही धर्माची व्यक्ती चांगली किंवा वाईट असू शकते, मी म्हणतच नाही सगळेजण वाईट आहेत, मी म्हणतच नाही आहे. गुलाम दस्तगीर बिराजदार, मी सत्कार केलाय त्यांचा, जे पंडित होते मी सत्कार केला आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचा. मी काश्मीरमध्ये हे पाठवली, ॲम्ब्युलन्स पाठवली, तिथल्या महिलांनी मला मागणी केली की आमच्या जीवाला धोका निर्माण झाला तर आमच्याकडे आरोग्याच्या व्यवस्था कमी आहेत, 100% लोक मुस्लिम राहतात तिथे, त्यांच्यासाठी मी स्वतः माझ्या बजेटमधनं, मी खासदार झाल्यावर पहिल्यांदा मी त्यांचं बोलणं मला आठवलं आठवलं लगेच मी म्हटलं की पहिला माझा निधी इकडे. आम्ही सरसकट विरोध करणाऱ्यांमधले नाही, पण माझा या गोष्टीला आक्षेप आहे की ज्याला कायद्याने हे नाही तेच गोष्टी तुम्ही का करू इच्छिता? आणि लँड जिहादची किती प्रकरणं चालली आहेत, आपण अलर्ट नाही होणार? ठिकठिकाणी या गोष्टी चालल्या आहेत. स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीने फक्त 37,000 नोंदी होत्या वक्फ बोर्डाच्या, आता 10 लाखापेक्षा जास्त वक्फ बाय युजर आहेत. वक्फ बाय युजर, यूज म्हणजे काय? आम्ही यूज करणार, आम्ही नमाज पडणार. पहिल्यांदा 4 जण येतात, मग 40 जण येतात, मग 400 जण येतात, आणखीन काही जण येत राहणार.
अशा पुण्यातल्या कितीतरी जागा आहेत ज्या मी सतत पाठपुरावा करते. कधी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देते, कधी महानगरपालिका आयुक्तांना पत्र देते की या जागेमध्ये ही जागेची मालकी त्यांची नाही आहे, या जागेची मालकी सरकारी आहे, या जागेची मालकी अमक्या व्यक्तीची आहे. असं असतानाही त्या जागेवर <coughs> हजारो मुस्लिम येऊन दर शुक्रवारी नमाज पडतात. तिथे राहणारे नाही आहेत, अनेक ठिकाणाहून आलेले आहेत. किती गावं आपण बघतोय महाराष्ट्रातली, किती गावं आपण देशातली बघतोय की त्या गावामध्ये चारही मुस्लिम राहत नाहीत आणि एवढी मोठी मशीद उभी राहिली. कुठल्या जमिनीवर कोणी निधी दिला, कोणाच्या जमिनी गेल्या आहेत? आम्ही वक्फ अमेंडमेंट बिलावर काम केलंय. कितीतरी लोक तामिळनाडूची गावाच्या गावं वक्फ बाय युजर झाली. अरे हिंदूंची गावं, शेतकरी आलेत आंदोलन करत की अरे माझी जमीन आहे, आमची पुरखों की जमीन आहे ये. म्हणजे पहिल्यांदा हे यूज करणार आणि नंतर क्लेम करणार की ही जागा आमची आहे, आम्ही यूज करतो म्हणून आमची आहे. आमच्या धर्माने आम्हाला हे सांगितलं. तुमचा धर्माचा कायदा हा संविधानापेक्षा मोठा झाला का?
ताई, पाहायला गेलं तर आपण 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. नेमकी आपली मागणी काय असणार आणि आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
तिथे नमाज पठण होणार नाही तर त्याला अल्टिमेटम माझा त्या क्षणापासूनचा आहे. तिथे काही होणार नाही नमाज पठण, हे तर त्याच दिवसापासून लागू झाला पाहिजे. <coughs> दुसरं, तिथे जी मजार आहे त्याचं कुठलंही डॉक्युमेंटेशन नाही. काही जण म्हणतात आम्ही ती लहानपणापासून पाहिली असेल, म्हणजे अनधिकृत आहे लहानपणापासून पाहिलेलं. आता पाकव्याप्त काश्मीर लहानपणापासून आम्ही ऐकतोय, म्हणजे काय ते आपण घेऊच नाही का कधी? भारताचा भाग येतो तसा हा शनिवार वाड्याचा भाग आहे. इथे कुठलाही मौला मौलवीचा मृत्यू होऊन त्याचं स्मारक केलेलं नाही, त्याची इतिहासात नोंद नाही. पांडुरंगजी बलकवडे हे थोर इतिहास अभ्यासक आहेत. इतिहास संशोधक मंडळ आणि इतर अनेक ठिकाणी जिथे जिथे इतिहासाची खूप मोठी पुस्तकं आहेत त्याचा सगळ्याचा अभ्यास करून अनेक इतिहास तज्ज्ञ, अनेकांशी मी बोलले, यांचं नाव घेतलं कारण त्यांनी बाईट दिले की अशा कुठल्या मजारीचा तुम्ही उल्लेख इथे आढळलाय का, असा कोणी मौलवी इथे गेला आणि त्याचं थडगं तिथे बांधले, हा उल्लेख तुम्ही वाचलाय का? तर कोणालाही असा उल्लेख वाचलेला नाही, हेच ते स्पष्टपणे सांगतायत. ही मजार अनधिकृत आहे हेच ते स्पष्टपणे सांगतायत. जरी आम्ही पाहिली असली लहानपणी तरी ती अनधिकृत आहे हेच ते स्पष्टपणे सांगतायत आणि ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच सगळ्यांची मागणी आहे, तीच माझीही मागणी आहे. आम्ही कायम पत्रव्यवहार करून सुद्धा, आम्ही कायम फोटो पाठवून सुद्धा इथे हे का चाललंय? इथे कुठल्या पेशव्याचं स्मारक नाही, कुठल्या पेशव्याचा बोर्ड नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांचा बोर्ड नाहीये. कोण हे हजरत की ज्यांचा बोर्ड आहे तिथे? कोण आहे ते? कशात नोंदी आहेत? दाखवा कागदपत्र. आणि कोणीतरी लिहिलेली छुटपुट पुस्तकं दाखवू नका, इतिहासाचा आधार दाखवा. इतिहास पुराव्यानिशी सिद्ध होतो. कोणीतरी लिहिलंय काहीतरी काल परवा पुस्तकं, त्याच्यातून इतिहास होत नाही.
पाहायला गेलं तर मेधाताई कुलकर्णीच्या पुण्याच्या खासदार आहेत, यांनी 8 दिवसाचा अल्टिमेटम तर दिलाच आहे, पण त्यांनी यासोबतच ही जी मजार आहे ही अनधिकृत आहे आणि या कुठेही इतिहासात याचा उल्लेख नाही, कोणत्याही छाटछूट पुस्तकाचा येथे संदर्भ देऊ नका असे यावेळेस ते म्हणले आहेत. नेमकं या संदर्भात आता पुढे 8 दिवसात काय होतं हे आपल्याला पाहावं लागेल. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.